लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
छत्रपती सेनेतर्फे शिवजयंतीनिमित्त सुवर्ण होन आठ फूट व्यासाची आणि एकशे पन्नास किलो वजनाची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. ही सुवर्ण होन घडविण्याचे काम बाळकृष्ण संगमनेरकर यांच्यासह बाळासाहेब भांगरे, दिगंबर नगरकर हे वीस दिवसापासून करत आहेत. छत्रपती सेना सलग सातव्या वर्षी वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये विश्वविक्रम नोंदवण्याची तयारी करत आहे. या सुवर्ण होनासाठी शंभर किलो पितळ वापरण्यात आले आहे. या होनला चमक येण्यासाठी बफिंग सोनेरी रंगाची चकाकी देण्यात आली आहे. या सुवर्ण होनाचे अनावरण आज सकाळी अकरा वाजता नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी छत्रपती सेना अध्यक्ष चेतन शेलार, कार्याध्यक्ष निलेश शेलार, शिल्पा सोनार, जयंत थवील, राजेश पवार, संदीप निगळ, राजेंद्र ठाकरे, डॉक्टर श्याम थवील, विद्या चव्हाण, सुदर्शन निमसे, महेंद्र दळवी, ममता शिंदे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मान्यवर माननीय खासदार हेमंतआप्पा गोडसे, माननीय संदीप कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त आणि आमचे मार्गदर्शक नितीनजी ठाकरे साहेब, छत्रपती सेना गेल्या अनेक वर्षापासून काम कर सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. कुठल्याही स- राजकीय पक्षाचा कुठला वारसा ह्या संघटनेला नाही. संघटनेचे जे काही ध्येय धोरणं असतात, जे समजा काही स्मारक करून घ्यायचे, काही कुठे अ, शिवरायांप्रती काही ज्या गोष्टी करून घ्यायच्या आहे, त्यावेळेस आम्ही त्या त्या स- असलेल्या सत्तेतल्या लोकांच्या ब- लोकांना मागण्या करून ते ते चांगले उपक्रम आम्ही करून घेत असतो. छत्रपती सेनेकडून दरवर्षी उद्योजकता मेळावे होतात. उद्योजकता मेळाव्यांमधून आपण लोक लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल याच्यावर काम करत असतो. गेल्या काही अनेक वर्षापासून गड किल्ल्यांच्या जवळपास आम्ही अ, पन्नास हजारांच्या जवळपास वृक्षारोपण केलेलं आहे.
उपस्थित सर्व मान्यवर, माझे जमलेले सर्व विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याच्या खूप शुभेच्छा. आज छत्रपती सेना यांच्यातर्फे हा कार्यक्रम, अतिशय सुंदर कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे आणि यांनी आपल्याला इतिहासाचा साक्षीदार एक प्रकारे बनवलेला आहे. शिवाजी महाराजांची करन्सी जे होन आहे, तर तो इथे त्यांनी साकारून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एका वेगळ्या साडेतीनशे वर्ष जुन्या इतिहासात त्यांनी आपल्याला नेऊन ठेवलेलं आहे. या सुंदर कार्यक्रमासाठी त्यांनी मला इथे आमंत्रित केल्याबद्दल त्यांचे खूप आभार.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.